तर बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीविषयी काय म्हणाले ते. तर बघा, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होते. कर राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा प्रतीक्षाच करावी लागणार आहे का, असे चित्र या ठिकाणी दिसत आहे. कारण यंदाच्या पावसाळी अधिवेशनात केवळ चर्चेव्यतिरिक्त काहीच न झाल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट वक्तव्य केले आहे. आज विधिमंडळा मंडळाचे पाव पावसाळी अधिवेशन राष्ट्रगीताने स्थगित करण्यात आले. जवळपास वीस दिवस चाललेल्या या अधिवेशनात केवळ सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये हेवेदावे झाल्याचे पाहण्यात आले. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा विषय दूरच राहिला. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत कर्जमाफीविषयी थोडक्यात मत व्यक्त केले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले होते, ते पूर्ण करणारच, पण कर्जमाफी हा तात्कालीन उपाय आहे. कोणतेच राज्य दर पाच वर्षांनी कर्जमाफी देऊ शकत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांसाठी कधीही हात आखडता घेतलेला नाही. शेतकऱ्यांचे जीवन सुखाचे व्हावे त्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना कराव्या लागतील. त्याच्याच शिफारशी करण्यासाठी राज्य सरकारने नवीन समिती स्थापन केली असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. या दरम्यान विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन आज राष्ट्रगीताने स्थगित करण्यात आले. पुढील अधिवेशन हे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे होणार असल्याची घोषणा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत केली. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण बघितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये शेतकरी कर्जमाफीबद्दल कुठलाही ठोस मुद्दा घेतलेला नाही, परंतु त्यांनी एक समिती या ठिकाणी स्थापन केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना कुठलाही त्याचा दिलासा मिळालेला नाही. त्यामुळे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न केल्यास मंत्रालयात घुसणार अशा टाईपचा सरकारला आक्रमक इशारा दिलेला आहे. तर बघा, माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा कोरा म्हणजे कोरा यात्रा पापड येथील सुरू झाली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी करत मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयात घुसण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. सरकारने दखल न घेतल्यास राज्यभर पदयात्रा काढण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला असून या आंदोलनामुळे सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या निर्धाराने भर पावसातही हजारो शेतकऱ्यांनी सातबारा कोरा कोरा यात्रेला पापड येथील आक्रमक सुरुवात केली होती. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आजपासून म्हणजे काही दिवसाआधीच ही सुरू झालेली यात्रा केवळ पदयात्रा नसून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुकारलेले निर्णायक आंदोलन आहे. आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हीच पदयात्रा आम्ही सरकारच्या स्वागतासाठी घेऊन जाऊ. मागण्या मान्य न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर दोन हजार किलोमीटरची पदयात्रा काढू व दोन तारखेला मंत्रालयात घुसू, असा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी म्हणजेच पापळ येथून सोमवारी सकाळी दहा वाजता ही यात्रा निघाली. ही पदयात्रा उंबरडा बाजार, मानकी, वळसा, तिवरी, तूपटाकळी, काळी, दौलतगुंज अशी गावे पार करत चौदा जुलै रोजी चिलगव्हाण येथे स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या स्मृतिस्थळी जाहीर सभेत समाप्त झाली. या यात्रेत शेतकरी, महिलांनी, तरुणांनी आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यात्रेदरम्यान आंदोलक शेतकऱ्यांनी सरकारवर आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट टीका केली आहे. लाडकी बहीण योजना आणताना कोणतीही समिती न करता सरकारने तातडीने निर्णय घेतला, मग कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्यासाठी समिती कशाला, असा थेट सवाल उपस्थित करत शेतकऱ्यांनी सरळ सातबारा कोरा संदर्भात घोषणा करण्याची मागणी केलेली आहे. बच्चू कडू यांनी यापूर्वी अन्नत्याग आंदोलन करताना सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आश्वासन मिळवले होते. मात्र त्यानंतर आजपर्यंत कोणतीही ठोस कृती झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. कालच आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस लाखो भाविकांसमोर पंढरपूर येथे उभे होते, पण तिथेही शेतकऱ्यांसाठी एकही शब्द न बोलता निघून गेले. ही शेतकऱ्यांच्या अपमानाची परिसीमा असल्याचे आंदोलक म्हणाले. आम्हाला सरकारची सहानुभूती नको, आम्हाला आमचा अधिकार हवा. सातबारा कोरा झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणारच, असा इशाराही आंदोलकांनी दिलेला आहे. या दरम्यान पापळ येथून क्रांतिकारी आंदोलनाची मशाल पेटली असून जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील शेतकरी या आंदोलनामुळे पेटून उठला आहे. बच्चू कडू यांनी सातबारा कोरा कोरा या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला थेट इशारा दिला असून आंदोलनामुळे सरकारचीही कोंडी होणार आहे. तर या पद्धतीची नवीन news या ठिकाणी आपण दिलेली आहे. तर बघा, बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकरी कर्जमाफीसाठी हे फार प्रयत्न करत आहात. नक्कीच सर्व शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे आहे. आणि या पद्धतीची नवनवीन माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतर लोकांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.